श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग 142. सद्गुरू कृपा करतीलच. जय गजानन. 25 वर्षांपूर्वी माझं लग्न झालं आणि मी ग्वाल्हेरची दीक्षा खेडकर झाले, इंदोरची सौ दीक्षा प्रवीण क्षीरभावीकर. नवीन संसारात रमले आणि आईने लग्नाच्या वेळी हातात पोथी देऊन सांगितलं होतं, दीक्षा, गजानन विजय पोथी नियमित वाचित जा. तो सल्ला हळूहळू विस्मरणात गेला. नाही म्हणायला दोन्ही मुली पोटात असताना नियमितपणे रोज एक अध्याय वाचला हे खरं आहे. त्याचप्रमाणे हेही खरं आहे की मिस्टर बँकेत असल्याने वेगवेगळ्या गावी बदलीच्या निमित्ताने राहणं झालं व त्या त्या गावाची गजानन महाराजांची मंदिरं मात्र पाहणं झालं. प्रामाणिकपणे सांगायचं तर म्हणावं असं गजानन महाराजांचं करणं काही जमलं नाही. मी पुन्हा महाराजांची भक्ती करावी आणि त्यांनी माझ्या मनाला प्रसन्नता द्यावी असा योग असावा. कारण चातुर्मास नामजप साधनेचं माझ्या कानावर आलं. इतकंच नाही तर माझ्या हाती नामजप नोंदणीचे 2 फॉर्म आले. मी आणि सासूबाईंनी गणगणगणात बोते नामजप केला. तो जप चातुर्मास समाप्तीवर फॉर्ममधील प्रार्थनेसह आम्ही महाराजांच्या चरणी समर्पितही केला. 4 महिने जप केला. परिणामी मनात पुन्हा महाराजांचे विचार घर करू लागलेत. पुन्हा रोज एक गजानन विजयचा अध्याय वाचन सुरू झाले. माझ्या मनात नेहमी यायचं की आपल्याला महाराज कधी स्वप्नात दिसले नाहीत, तर एक दिवस माझी तीही इच्छा पूर्ण झाली. एके रात्री मला स्वप्नात दिसलं, एका घरासमोर बरीच मोठी मोकळी जागा आहे. त्या मोकळ्या जागेत बरेच लोक उभे आहेत. मीही तिथे उभी आहे. त्या घरातून एक सत्पुरुष बाहेर निघाले. त्यांच्या मागे काही लोक चालत होते. ते सर्व चालत चालत समोर आले व आमच्या समोरून पुढे निघाले. माझ्याकडे त्यांनी पाहिले देखील नाही. मी खूप नर्व्हस झाले. मनातून गजानन महाराजांना म्हटले, महाराज हे काय हो, असं काय? माझ्या नशिबात दर्शनाचा योग नाही का? माझ्या मनात असं आलं आणि अचानक ते सत्पुरुष मागे वळले, चालत माझ्या दिशेने समोर आले. मी विनम्रपणे मान झुकवून त्यांना नमस्कार केला. त्यांनी आशीर्वाद देण्यासाठी उजवा हात वर उचलला. बस, तिथेच ते स्वप्न संपलं. मला जाग आली. जागी झाले आणि एक वाक्य जे कदाचित पूर्वी कुठे वाचलं असेल की काय आठवत नाही, पण माझ्या नजरेसमोर दिसल्याचं जाणवलं. परमार्थात कळीचा मुद्दा म्हणजे सद्गुरूंना कळकळीने साद घाला व थोडी कळ सोसा.
सद्गुरू कृपा करतीलच ते वाक्य आठवलं. तो दिवस त्या आठवणीत छान पार पडला. ते स्वप्न पुढे मनात खोलवर शिरून विस्मरणात गेलं. स्वप्न विस्मरणात गेलं, मात्र त्यातून मनाला एक चैतन्य प्राप्त होऊन महाराजांची पारायणं पुन्हा सुरू झालीत. मला आठवतं, आम्ही छत्तीसगड रायपूर येथे चौबे कॉलनीत राहत होतो. तिथे तात्या पारात गजानन महाराजांचं छान मंदिर आहे. मंदिर बरेच वर्ष जुनं आहे. तिथे महाराजांची चिलीम हाती असलेली चांगली 5-6 फुटी मूर्ती आहे. छान मंदिर आहे. माझं 7 दिवसांचं गजानन विजय पारायण संपलं. आमच्या मनात अशी इच्छा निर्माण झाली की त्या मंदिरात पूर्ण वडापूर्णाचा स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे मिस्टर तिथे भेटले. तिथे सकाळी संध्याकाळी गुरुजी सोवळे नेसून पूजा करतात. ते म्हणाले, ठीक आहे, सकाळी सर्व पदार्थ घेऊन या, ताटात सर्व वाढून आणा, आपण महाराजांसमोर ठेवू. नेमकी तारीख आठवत नाही, पण डिसेंबर जानेवारीमधील कुठला दिवस असावा. आम्ही सर्व तयारीनिशी मंदिरात पोचलो. मी सर्व ताट व्यवस्थित वाढून महाराजांना नैवेद्य दाखविला. आम्ही चौघं आणि सासू सासरे बराच वेळ प्रार्थनापूर्वक महाराजांसमोर बसलो. महाराजांना प्रसाद ग्रहण करण्याविषयी मी मनात विनंती केली. तेव्हा माझ्या मनात सहज प्रश्न आला, महाराज हे तुम्हाला पावलं ना? तसा प्रश्न मी पुजारी बुवांनाही विचारला. त्यावर ते म्हणाले, मी एक सामान्य माणूस, मी काय बरं सांगणार, पण मनाच्या आतून एक वाटतंय ते सांगतो. तुम्ही यातला काही भाग मंदिराबाहेर घेऊन जा. एखादी गाय किंवा कुत्रं दिसलं तर त्यांना द्या. काळं कुत्रं असेल तर फारच छान. बाबा बाहेर गेलेत. आजूबाजूला गल्लीबोळातून 5-7 मिनिटे फिरून आलेत, पण त्यांना गाय कुत्रं ते तर सोडूनच द्या, पण कुठलाही प्राणी बरेच अंतरापर्यंत आढळला नाही आणि ते परत फिरलेत. बाबांना तसंच माघारी फिरलेलं पाहून माझं मन खिन्न झालं. मी खूप नर्वस झाले. मनातून गजानन महाराजांना म्हणाले, महाराज हे काय हो, मी तयार केलेला प्रसाद तुम्हाला भावला नाही का? असं माझ्या मनात आलं. मात्र लगेचच मला त्या दिवशी आठवलेल्या ओळी स्मरणात आल्या. सद्गुरूंना कळकळीने साद घाला, थोडी कळ सोसा, सद्गुरू कृपा करतीलच. मी लगेच महाराजांना कळवळून प्रार्थना केली आणि आमच्या बाबांना म्हटलं, बाबा द्या तो प्रसादाचा भाग माझ्याकडे, मी एकदा पाहून येते. त्यावर बाबा स्वाभाविकपणेच थोडं नाराज होऊन म्हणाले, अगं मी आत्ताच पाहून आलो ना. मी म्हटलं, पाहू तर खरं.
तेवढंच मनाचं समाधान. मी प्रसाद घेऊन मंदिराच्या बाहेर आले. 8-10 पावलं अजून समोर आले आणि सहज आजूबाजूला नजर फिरवली. माझ्या अंगावर सरसरून काटा आला. साधारण 100 फूट अंतरावर एक गाय आणि एक काळं कुत्रं माझ्या नजरेसमोर माझ्याकडे पाहत उभे होते. वास्तविक अनोळखी जनावरांसमोर जाण्याची कुणाही माणसाला भीती वाटते, पण त्या दिवशी माझ्या मनाला भीतीचा स्पर्शही झाला नाही. डबडबलेल्या डोळ्यांनी मी पुढे केलेला नैवेद्य त्या दोघांनीही स्वीकारला. मी धन्य झाले. मी माघारी मंदिरात परतले. आम्हा सर्वांसाठीच तो एक वेगळाच अनुभव होता. मी आभार व्यक्त करण्यासाठी मूर्तीसमोर हात जोडून उभी राहिले. माझ्यासह आम्ही सर्वांनीच हात जोडले. अंतर्यामी सर्वच महाराजांचं नामस्मरण करीत होते. मीही अश्रुपूर्ण लोचनांनी महाराजांकडे पाहिले आणि आपोआप माझ्या ओठांवर शब्द आलेत, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे सौ दीक्षा प्रवीण क्षीरभावीकर, बोरिवली, मुंबई ह्यांचा. जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.